शनिवारी सहाव्या टप्प्यातलं मतदान पार पडतंय. 6 राज्य आणि 2 केंद्रशासित प्रदेशांमध्ये मतदानाला सुरुवात झालेली आहे. लोकसभा निवडणुकीसाठी देशात आज 58 जागांसाठी मतदान पार पडतंय. 8 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमधील एकूण 58 जागांसाठी मतदान पार पडतंय आणि या टप्प्यात धर्मेंद्र प्रधान, मनेका गांधी, बांसुरी स्वराज, त्याचबरोबर राज बब्बर आणि कन्हैया कुमार हे नेते रिंगणात आहेत. विशेषतः मेहबूबा मुफ्ती, मनेका गांधींसह अनेक दिग्गजांची प्रतिष्ठा सध्या पणाला लागली आहे. तर या टप्प्यात बिहारच्या 8, हरियाणाच्या सर्व 10, झारखंडच्या 4, दिल्लीच्या सर्व 7, तर ओडिशाच्या 6, उत्तर प्रदेशच्या 14, तर पश्चिम बंगालच्या 8 आणि जम्मू आणि काश्मीरच्या एका जागेवर मतदान होत आहे. तर हरियाणातील लोकसभेच्या 10 जागांसाठी आणि कर्नाल विधानसभा मतदारसंघासाठी पोटनिवडणुकीसाठी शनिवारी मतदान सुरू झालेलं आहे. त्यात माजी मुख्यमंत्री मनोहरलाल खट्टर आणि काँग्रेसच्या कुमारी सेलजा यांच्यासह 223 उमेदवारांचं भवितव्य ठरणार आहे. हरियाणात सत्ताधारी भाजप आणि विरोधी काँग्रेसमध्ये बहुतांश जागेंवर थेट लढत आहे. तर आज सहाव्या टप्प्याचं मतदान पार पडतंय, तर जम्मूमध्ये सुद्धा मतदान पार पडत आहे. सहाव्या टप्प्याचं 2 केंद्रशासित प्रदेशांमध्ये हे मतदान पार पडतंय. तर दिल्लीतील लोकसभेच्या 7 जागांवर भाजपा आणि मोदी विरोधकांमध्ये थेट लढत पाहावयास मिळते. निवडणुकीपूर्वी मोदी विरोधकांच्या घटक पक्षांमध्ये झालेल्या सहमतीनुसार आम आदमी पक्ष 4 जागांवर तर काँग्रेस 3 जागांवर निवडणूक लढवत आहे. आणि ही पहिली लोकसभा निवडणूक आहे जेव्हा आप आणि काँग्रेस एकत्र लढत आहेत आणि केंद्रातील सत्ताधारी भाजपाला आव्हान देत आहेत. तर झारखंडमध्ये सुद्धा सहाव्या टप्प्याचं मतदान पार पडत आहे. 6 राज्य आणि 2 केंद्रशासित प्रदेशांमध्ये हे मतदानाला सुरुवात झालेली आहे, मतदान प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे आणि 4 जूनला देशात काय चित्र असेल हे स्पष्ट होणार आहे. तर ओडिशामध्येही सहाव्या टप्प्याच्या मतदान प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. ओडिशाच्या 6 जागांवर मतदान होत आहे.